जनहित न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुणा स्टेशन या ठिकाणी रिपब्लिकन चर्मकार महासंघ महाराष्ट्र राज्य, संत शिरोमणी समाज उन्नती संस्था महाराष्ट्र राज्य यांचं जे आमरण उपोषण सुरू आहे या ठिकाणी आलेलो आहोत. या आमरण उपोषणाचे साठी बसलेले या संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय संजू भाऊ बनसोडे यांच्याशी आपण संपर्क करणार आहोत. त्यांना विचारणार आहोत नक्की आपल्याला उपोषणासाठी का बसावं लागतंय आणि आपल्या मागण्या काय आहेत. संजू भाऊ, तुम्ही उपोषणाला का बसलाय आणि तुमच्या मागण्या काय आहेत?
माझ्या मागण्या अशा आहेत की चर्मकार समाजाला शासनाने सेवाधारक घोषित करावं. कारण असं आहे की चर्मकार समाज हा रस्त्यावर बसून लोकांची सेवा करतोय, तर ह्या समाजाला सेवाधारक का घोषित करावं नाही? बिडी कामगार, गिरणी कामगार, मुंबईचे डब्बेवाले, महाराष्ट्र शासनाने ह्या लोकांना सेवाधारक घोषित करून त्यांना 2-2, 2.5-2.5 लाखात घरं दिलेत. गेल्या महिन्यात 38,000 घरं वाटप केलेत. हा चर्मकार समाज तर जन्मल्यापासून लोकांची सेवा करतोय. चर्मकार समाज आहे म्हणून मानव जातीचे संरक्षण आहे, त्यांच्या पायाचं संरक्षण आहे. अशा चर्मकार समाजाला सेवाधारक शासनाने घोषित करावं आणि याला शासनामार्फत हक्काचे घर द्यावं.
समाज कल्याण मार्फत ज्या योजना राबवल्या जातात गटई कामगारांसाठी, त्या योजनांचा काय लाभ मिळतो का चर्मकार समाजाला?
जे चर्मकार समाजाला जे योजना शासनानं इश्यू केलेल्या आहेत, पण त्या योजनेचा लाभ कुठल्याही चर्मकार बांधवाला मिळत नाही. त्याचं कारण असं आहे की जे जाचक अटी ठेवले गेलेले आहे शासनाने, म्हणजे कर्ज घेण्यासाठी, पहिली गोष्ट कर्ज घेण्यासाठी त्या चर्मकार बांधवाला 40 ते 50 हजार रुपये खर्च करावा लागतो आणि ते खर्च केल्यावर बी बँका कर्ज देत नाही. म्हणजे ते गटाई कामगारांनी 40-50 हजार रुपये खर्च केले कागदपत्रामध्ये, ते वाया गेले, तो कर्जात डुबला.
आणि दुसरी योजना अशी आहे की कष्टकरी कठाई कामगार यांना जे शासनाचे स्टॉल मिळतात, याच्यामध्ये आता जनरली 49,000 रुपयाची उत्पन्नाचा दाखला मिळत नाही. 49,000चा उत्पन्नाचा दाखला मिळत नाही म्हणजे या चर्मकार समाजाला स्टॉलचाच लाभ मिळत नाही. माझी शासनाला हे विनंती आहे की हे जे 49,000 रुपयाची जे अटी आहे, हे त्याची रद्द कराव आणि फक्त चर्मकार समाजाचा जे जातीचा दाखला आहे, त्या जातीच्या दाखल्याप्रमाणे त्यांना स्टॉल देण्यात यावे.
मला हे सांगा, ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, तिथून जे स्टॉल मिळतात किंवा लायसन दिलं जातं, ते मिळालेलं आहे का चर्मकार समाजाला आतापर्यंत?
जे ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका, केंद्र शासनाचा धोरण आहे, केंद्र शासनाचा GR आहे की दर 5 वर्षामध्ये बायोमेट्रिक सर्वेक्षण करायचे, यांना लायसन वाटप करायचे. पण महापालिका असू द्या, नगरपालिका असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, ह्या केंद्र शासनाचे जे GR आहे याला पायदळी तुडवत आहे.
मला एक सांगा, चर्मकार समाजासाठी महाराष्ट्रभरात असं कुठं सभागृह आहे का, तिथे जाऊन आपले कार्यक्रम करू शकतो किंवा महाराष्ट्रभरातले लोक एका ठिकाणी एका छताखाली येऊ शकतात?
महाराष्ट्र राज्यामध्ये वेळोवेळी ह्या विषयावर गेल्या हिवाळी अधिवेशनापासून आम्ही मुद्दे मांडत आलो आणि आज बी संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराजांचं सभागृहासाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांनाही पत्र दिलेलं आहे, पण त्याचा आतापर्यंत कुठेतरी काही दिसत नाही. आम्ही 20 गुंठ्याची इथे मागणी केलेली आहे. जेव्हा कोणी चर्मकार समाज मागणी करत आहे तर त्याचे 50 वर्षा अगोदरचे शासन डॉक्युमेंट्स मागते आणि ते शासनाचेच जमीन आहे आणि शासनच डॉक्युमेंट्स मागते, म्हणजे शासन आपल्याला दिशाभूल करते की हे डॉक्युमेंट्स आणा, ते डॉक्युमेंट्स आणा, हे डॉक्युमेंट्स ऑलरेडी तुमच्यापाशी आहेत, मग तुम्ही आम्हाला कशाला डॉक्युमेंट्स मागताय? सर्व महापुरुषांचे सभागृह आहेत. संत शिरोमणी रोहिदास महाराजांचं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सभागृह नाही, म्हणजे तुम्ही आम्हाला पायदळी तुडवता, याचं कारण असं दिसतंय.
चर्मकार महाउद्योग मंडळ स्थापन झालेलं आहे. त्या महाउद्योग मंडळाचा फायदा कितपत चर्मकार समाजाला आतापर्यंत महाराष्ट्रात झालाय?
चर्मकार समाजाला जे संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळ जे स्थापन झालेलं आहे, याच्यामध्ये 25% बी लोकायला फायदा झालेला नाही.
मला एक सांगा, दरवर्षी महामंडळामध्ये भरपूर पैसा टाकला जातो, मग तो जातो कुठं?
जे महामंडळाचे अध्यक्ष असतात, महामंडळाचे अध्यक्ष आणि जे जिल्हा व्यवस्थापक असतात त्यांच्या खिशात जातात. ते बराबरचा चुना कसा लावायचा आहे हे डॉक्युमेंट्स, ह्या कामामध्ये इतका पैसा खर्च झालाय, त्या कामामध्ये इतका पैसा खर्च झालाय, पण समाजापर्यंत एक रुपया देत नाही, पण स्वतःचे खिसे जरूर भरतात.
चर्मकार समाजाचे इतकेही आमदार आहेत, खासदार आहेत, समाज कल्याण मंत्री पण काही होऊन गेलेत, त्यांना तुम्ही तुमच्या मागण्या सांगितल्या नाही का कधी?
नक्की. गेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय सुरेश खाडे साहेब आणि सोशल मीडियाच्या ग्रुपच्या माध्यमातून जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये मी उपोषणाला बसलो होतो, त्या टायमावर 14ही आमदारांना मी स्वतः कॉन्टॅक्ट केले होते. सगळे बांगड्या घालाय पुरते चर्मकार समाजाचे जे जातीचं कास्ट वापरतात आणि ह्या कास्टीच्या वरी निवडून येतात, पण ते समाजाचं काम नाही करत आणि ते खाली स्वतःचे खिसे भरण्यापुरते. अशा लोकांना जातीतून बाहेर काढून टाकाव.
असं तुम्ही म्हणताय जातीतून बाहेर काढलं पाहिजे, पण आपलेच लोक जर त्यांना जातीतून बाहेर काढत नसतील किंवा त्यांच्याकडे जात नसतील, त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांच्या पुढं वारंवार त्याचा फॉलोअप घेत नसतील, तर मग काय अर्थ आहे त्याला?
नक्की आपण हे चांगला प्रश्न विचारलाय. ज्यांना स्वतःच्या पोळ्या भाजायच्या असतात ना, ते तळवे चाटतात. मुख्यमंत्र्यांचे तळवे चाटतील, खासदारांचे तळवे चाटतील, आमदारांचे चाटतील, हे सर्वांचे तळवे चाटतील. अशा भरपूर संघटना आहेत आणि आता तो बाजार चालूच आहे. आता इलेक्शन आले, याच्यासाठी तो बाजार चालू आहे. हे इथे सभा घ्यायची, तिथे सभा घ्यायची, पण महाराष्ट्रामध्ये समाजाच्या हिताचं कोणी नाही. मी समाजाच्या सर्व नेत्यांना आवाहन करतोय, आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून, खरंच अगर तुम्ही समाजाच्या हिताचे असाल, फक्त माझ्यासोबत 4 दिवस मी ज्या पद्धतीने बसतोय, 4 दिवस तुम्ही येऊन बसून दाखवा. मानेन, माझी संघटन बंद करून तुमच्या सोबत राहीन मी.
माझा आपल्याला शेवटचा प्रश्न असेल, हे जे बेमुदत आमरण उपोषण आपण सुरू केलेलं आहे, हे किती दिवसापर्यंत राहील आणि तुमची शेवटची मागणी किंवा तुम्ही शेवटचा निर्णय काय घेणार?
माझ्या जीवात जेव्हापर्यंत जीव आहे तेव्हापर्यंत मी उपोषणाला बसणार आणि माझ्या समाजाचे जे प्रश्न आहेत ते सोडून राहणार. हा माझा समाज एक गरीब वर्ग आहे.
मला एक सांगा, आतापर्यंत तुमच्यापाशी कोण कोण आलं? प्रशासनामधून कोण कोण आलं?
माझ्यापाशी प्रशासनामधून कोणीही आलेलं नाही. फक्त पुणे शहराचे एक तहसीलदार येऊन गेले. त्यांनी आम्हाला खाली म्हणलं की 4 वाजता शिष्टमंडळ येतोय. समाज कल्याण आयुक्तांचं काल शिष्टमंडळ येणार होता, आज ते येणार आहे. मान्य गजबे साहेब जे MD आहेत लीडकॉमचे, त्यांना आज फोन झालाय, म्हणे मी माझं शिष्टमंडळ इथून पाठवतोय, म्हणजे अमोल शिंदेला पाठवतोय. अमोल शिंदे जे पुणे शहरामध्ये जे व्यवस्थापक आहेत लीडकॉमचे, पण त्यांना स्वतःच्या कामापुरते आणि दुसऱ्यांच्या संघटनेमध्ये जाण्यापासून टाइम मिळत नाही. अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला पहिले शासनाने बाहेर काढाव. अमोल शिंदेला तात्काळ बाहेर काढाव. का की शासनाला जिथे उपोषण असू द्या, आंदोलन असू द्या, धरणे असू द्या, तिथे जायचा अधिकार आहे.
मला एक सांगा, आजचा तुमचा या बेमुदत आमरण उपोषणचा तिसरा दिवस आहे, तुमच्यापर्यंत वैद्यकीय सेवा काही पोहोचली का?
आतापर्यंत वैद्यकीय सेवा बी पोहोचलेली नाही. कलेक्टरांनी आदेश दिलाय पोलीस स्टेशनाला की आपण महापालिकाला ज्या ज्या विभागातले हे पत्रव्यवहार आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करा, पण पोलीस स्टेशननीच कॉन्टॅक्ट केले नाही तर आम्ही काय करावं?
म्हणजे तुमचा येथील बंड गार्डन पोलीस प्रशासनावर पण आरोप आहे?
जी नक्की, बंड गार्डन पोलीस स्टेशन प्रशासनावर उभे आरोप आहे. त्यांनी असं एक पत्र दिलंय की उपोषण आपलं गृहीत धरलं जाणार नाही.
म्हणजे काय, तुम्ही परमिशन घेतल्या नव्हत्या का?
आम्ही 28 तारखेला पत्र, 28 नाही, आमच्याजवळ पत्र आहे परमिशनचं, आणि त्यांनी काल आम्हाला एक पत्र दिलंय की हे गृहीत धरले जाणार नाही.
मग तुम्हाला गृहीत धरलं नाही तर मग अटक का केली नाही?
अटक करावं त्यांनी, आम्हाला तर मान्य आहे अटक केली तर आम्ही तयार आहे. गुन्हे दाखल झाले तर तयार आहे. आणि त्यांना कसं घ्यायचं लपेटात आम्हाला घेता येते.
मला एक सांगा, जर समजा एवढं आमरण उपोषण करूनही तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुम्ही शेवटचं पाऊल काय उचलाल?
नक्की शेवट मला पेट्रोल घेऊन जाळून घेण्याशिवाय काही पर्याय नाही राहणार आणि ते कलेक्टरांच्या दालनामध्ये घेणार.
जर मी हे कृत्य केलं जाळून घेण्याचं, त्याला जबाबदार पोलीस प्रशासन, माननीय कलेक्टर साहेब, माननीय गजबे साहेब, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि समाज कल्याण आयुक्त हे जबाबदार राहतील.